आपण आहोत आता थेरगावच्या तलाठी कार्यालयासमोर. थेरगावचं तलाठी कार्यालय आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी बंद दिसत आहेत. आपण आतमध्ये जाऊन बघूयात. लोक तर येत आहेत, लोकांना माहीत नाही आज सुट्टी आहे की नाही, परंतु आज सरकारी सुट्टी नाही आहे. सगळे सरकारी ऑफिसेस चालू आहेत, पण आज आपण बघतोय हे ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाला कुलूप आहे. त्यानंतर ग्राम महसूल अधिकारी हे जे तर दोन्ही तिन्ही जे काही इथं ऑफिसेस आहेत त्याला कुलूप या ठिकाणी दिसतंय. मंडल अधिकारी कार्यालय थेरगाव महसूल विभाग या पण कार्यालयाला कुलूप आहे. आम्ही इथल्या एका कर्मचाऱ्यांना फोन केला होता, ते म्हणले ते रजेवर आहेत. ते जरी रजेवर असले तर इतर जे कर्मचारी असतील, क्लार्क असतील किंवा इतर कर्मचारी असतील, त्यांनी कुणीतरी ऑफिसमध्ये थांबायला पाहिजे का? सगळ्यांनीच अचानक सुट्ट्या घेतल्या माहीत नाही. आज शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर, आज सरकारी सुट्टी नाही. बाकीच्या महानगरपालिका किंवा इतर कार्यालयांना आज सुट्टी नाही आहे. कार्यालय इतर चालू आहेत, पण आपण पाहतोय की या ठिकाणी तलाठी कार्यालय थेरगाव बंद आहे. काही कर्मचाऱ्यांना फोन करून विचारलं की ते कर्मचारी स्वतः म्हणले की मी सुट्टीवर आहे. हे लोक आलेले आहेत, काही त्यांचे काम आहेत या ठिकाणी तलाठी कार्यालयामध्ये, पण या ठिकाणी कार्यालय बंद दिसतंय आपल्याला. अशा पद्धतीने सर्वच अधिकारी आणि कर्मचारी कसं काय सुट्टीवर गेले? सर्वांनाच ॲट अ टाईम एकदम कसं काय रजा मिळते? पर्यायी व्यवस्था म्हणून या ठिकाणी कोणीतरी असायला पाहिजे. सरकार किंवा संबंधित अधिकारी इथं क्लार्क असतील, कर्मचारी असतील, सगळ्यालाच एकदम कसं काय रजा देऊ शकतात, हा पण प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहे. Sangava न्यूजवरती आपण एक्सक्लुझिव्ह बातमी पाहतोय. तलाठी कार्यालयाला प्रत्यक्ष या ठिकाणी कुलूप दिसतंय. आपण पाहिलं या ठिकाणी आज जाऊन की तलाठी कार्यालयाला ग्राम महसूल अधिकारी जे आहे त्यांच्या पण कार्यालयाला या ठिकाणी कुलूप आहे. मंडल अधिकारी कार्यालय थेरगाव महसूल विभाग यांच्या देखील कार्यालयाला कुलूप आहे. या सगळ्याच कार्यालयाला कर्मचारी आणि अधिकाऱ्याला एकदम रजा कसं काय मंजूर होते सगळ्यांनाच? आणि आज खरंच हे रजेवर आहेत का, हे देखील संबंधित प्रशासनाने, संबंधित अधिकाऱ्यांनी यांची चौकशी करून यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. सामान्य माणसं इथं बघा बाहेर थांबलेले आहेत, कामानिमित्त आलेले आहेत आणि जर का आज सुट्टीच होती यांना तर या ठिकाणी कुठंही लिहिलेलं नाही की सुट्टी आहे म्हणून, असं काही लिहिलेलं नाही. या ठिकाणी आपण पाहतोय की ऑफिसेस बंद आहेत सरकारी या ठिकाणी. अत्यंत गंभीर बाब आहे. Sangava न्यूजवरती आपण एक्सक्लुझिव्ह पाहतोय. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत राहा Sangava.